रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
यः स्मरेत् पुण्डरीकाक्ष सबाह्याभ्यन्तरणं शुचि स्वस्तिस्तु या विनाशक्या धर्मकल्याणवृद्धिता विनायकं प्रिया नित्यं ताञ्च स्वस्तिं ब्रुवन्तु न भवन्तु यजमानस्य आशीर्वादपरायणाः. ॐ मह श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्या नमः. उमामहेश्वराभ्या नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्या नमः. शचीपुरंदराभ्या नमः. इष्टदेवताभ्या नमः. कुलदेवताभ्या नमः. स्थानदेवताभ्या नमः. वास्तुदेवताभ्या नमः. याज्ञवल्क्यायै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. ॐ मह शन्नो देवीरविष्टया श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा ज्यावरी कृपा करसे होय रंका.
काय एकंदरीत प्रकार आहे?
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेल्या आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल आणि मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा करेल.
साहेब, सध्या जी परिस्थिती चालू आहे, आपल्यावरती आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत.
सिन्नरमध्ये आपल्या
त्या संदर्भात मी नंतर.
साहेब, सिन्नरमध्ये आता.